आणि एक महत्त्वाची घडामोड मुंबईतनं हाती आलेली आहे. मुंबईतल्या ग्रँट रोड भागात म्हाडाच्या इमारतीची एक बाल्कनी कोसळलेली आहे. चार मजली ही म्हाडाची इमारत होती आणि त्याची बाल्कनी कोसळल्याची माहिती हाती आली. अधिकचे या संदर्भातले अपडेट्स घेऊया आपले प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, काय अधिकची माहिती आहे या इमारतीबाबत आणि आत्ताची तिथली परिस्थिती काय?
श्रुती, सकाळी अकरा वाजताची ही घटना आहे. जवळपास आता तासभर उलटून गेलेला आहे आणि अग्निशमन दलाचं पथक त्या ठिकाणी रवाना झालेलं आहे. अग्निशमन दलाकडून जो ढिगारा आहे तो काढण्याचं काम देखील सुरू झालेलं आहे आणि बाल्कनी कोसळल्यामुळं ही त्याच्या ढिगाऱ्याखाली काही जण सापडल्याची माहिती सध्या मिळते आणि त्यांना प्राथमिकरित्या त्यांना जीव वाचवण्याचा प्रयत्न त्यांचा केला जातोय. ही म्हाडाची जुनी इमारत आहे, सेस बिल्डिंग आहे आणि या इमारतीला म्हाडाकडून धोकादायक ठरवलं गेलं होतं, तशा प्रकारची नोटीस देखील दिली गेली होती, परंतु तिथले रहिवासी जे आहेत त्या त्याच इमारतीमध्ये राहत होते आणि आज सकाळी या इमारतीच्या बाल्कनीचा भाग जो आहे तो पूर्णतः कोसळला गेलेला आहे आणि सध्या तिथं बचाव बचावाचं काम सुरू असलेलं पाहायला मिळतंय.
कृष्णात, अपडेट्स या संदर्भातील घेऊच तुमच्याकडून. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर ग्रँट रोड मधली ही दृश्य आपण पाहतो आहोत. इथे एका धोकादायक इमारतीचा बाल्कनीचा भाग कोसळलेला आहे. काही लोक या ठिकाणी खाली अडकल्याची माहिती हाती येते. जसं या ठिकाणी ही बाल्कनी कोसळली तसं स्थानिकांनी आणि जवळपासच्या यंत्रणेच्या कर्मचाऱ्यांनी तिथे पोहोचून रेस्क्यूला सुरुवात केलेली आहे. मात्र नोटीस या इमारतीला देण्यात आलेली होती ती धोकादायक असल्याचं, मात्र तरीही त्या ठिकाणी काही लोक तिथे राहत होते.
Zee twenty-four taas.